हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे फ्राय लसूणची. ही फ्राय लसूण जेवणाचा स्वाद वाढवते आणि भरपूर आपल्या शरीरावरती फायदेशीर आहे. पोटाच्या विकारावरती, पायाच्या दुखण्यावरती, हार्टसाठी खूप छान रेसिपी आहे ही. तर चला तर सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडं आणि हे तीन गट्टे लसूण घेतलेला आहे. याची मी साल नाही काढलेली आहे, सालीसकटच मी तळून घेणार आहे आता याला. आता ह्या तेलात टाकते. आता हा आपला लसा लसूण तळून झालेला आहे, मी यामध्ये काढत आहे आता. आता हा आपला लसूण फ्राय झालेला आहे. आता मी यामध्ये हे टाकणार आहे हिंग. ह्याच कढईमध्ये थोडं तेल आहे, यामध्ये मी थोडा हिंग टाकणार आहे. आणि हे एक चमच तिखट आहे, लाल तिखट, आणि स्वादानुसार मीठ आहे. हे मीठ पण यामध्येच टाकायचं. याला थोडं गरम होऊ द्यायचं एक मिनटापर्यंत. आता हे आपलं तिखट वगैरे झालेलं आहे. आता यामध्ये हा लसूण टाकायचा आहे. हा लसूण छान परतून घ्यायचा आपल्याला. आणि हा निंबू आहे, यामध्ये निंबू पिळून घ्यायचा, म्हणजे याने चव छान येते लसणाला आणि पचनासाठी खूप छान आहे लसूण आणि निंबाचा फ्लेवर. आता आपला हा फ्राय लसूण झालेला आहे तयार. हा आपला फ्राय लसूण तयार झालेला आहे. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा, जेवणाचा स्वाद वाढवते, जेवणासोबत छान लागते खायला आणि भरपूर शरीरासाठी लाभदायक आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा आणि आवडली किंवा किंवा नाही आवडली हे कमेंटमध्ये सांगा मला. आणि तुम्हाला जर माझं रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला समय दिल्याबद्दल धन्यवाद.